आहेत, तर मला थोडासा मोह आवरत नाही. आणि माझ्या सगळ्या संचालकांनी सांगितलं, आपल्या काही मागण्या का होईना आपण जरूर सहकार मंत्र्यांसमोर निश्चितपणे मांडाव्यात. या मागण्या मांडीत असताना मी एवढंच सांगू इच्छितो पाटील साहेब की सहकार खात्याशी आमचे मतभेद आहेत, वादही कधी कधी होतात आमचे, परंतु सहकार खात्याला आम्ही आमच्या मायबापाच्या रूपामध्ये बघतो. आणि लेकरांना मायबापाकडे नाही रडायचं तर कोणाकडे रडायचं साहेब? तर हा जो आमचा आक्रोश आहे थोडाफार, हा सहकार मंत्र्यांनी ऐकून घ्यावा अशी मी साहेब आपल्याला विनंती करतो. मी एक संख्यात्मक आकडेवारी व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या नजरेला आणून देतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 16,000 नागरी सहकारी आणि पगारदार सहकारी पतसंस्था आहेत. त्यांच्या माध्यमातून 2 कोटी 60 लाख सभासद या आमच्या चळवळीचे आहेत. या आमच्या 16,000 पतसंस्थांमध्ये 2 लाखाच्या वर पदाधिकारी आहेत, 4.5 लाखाच्या वर कर्मचारी आहेत आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आमचे जे दैनंदिन बचत ठेव प्रतिनिधी आहेत, ज्याला आम्ही डेली कलेक्शन एजंट म्हणतो, की जे घरोघर जाऊन 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंतची ठेव गोळा करतात, सर्वसामान्य माणसाला बचतीची सवय लावतात, बँकिंगची सवय लावतात, त्यांची संख्या 3 लाखाच्या वर आहे. एक आमचा प्रतिनिधी फक्त 50 घरी जातो असं जरी आम्ही गृहीत धरलं, कोणी 100 ठिकाणी जातो, कोणी 200 ठिकाणी जातो, सरासरी 50 कुटुंबाकडे जातो असं जरी गृहीत धरलं तरी महाराष्ट्राच्या 1.5 कोटी लोकसंख्येच्या, महाराष्ट्राच्या 1.5 कोटी फॅमिलींबरोबर आमचा रोजचा संबंध आहे. 1.5 कोटी फॅमिली म्हणजे 4 ते 4.5 लाख, 4 ते 4.5 कोटी जनतेशी आमचा या चळवळीचा दैनंदिन संबंध आहे. आणि महाराष्ट्रातली सावकारशाही मोडून काढायला या चळवळीनं निश्चितपणे मदत केलेली आहे, यात कोणाच्याही मनात मला वाटतं शंका असण्याचं कारण नाही. आमचे प्रश्न खूप आहेत साहेब, प्रश्न जर मी सांगत बसलो तर दिवस काय रात्र सुद्धा पुरणार नाही, परंतु एक मोजके काही प्रश्न मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. विशेषतः थकबाकी वसुलीचा प्रश्न साहेब आमचा खूप मोठा आहे. आणि खरं मित्रांनो, मला सांगायला मोठा आनंद वाटतो, महाराष्ट्राला पहिल्यांदा असा सहकार मंत्री मिळाला की जे एका पतसंस्थेचे चेअरमन सुद्धा आहेत. त्यामुळे पाटील साहेब, आमच्या अपेक्षा तुमच्याकडून थोड्याशा जास्त वाढलेल्या आहेत असं मला तर काही वावगं होणार नाही. आणि आमच्या मागण्या म्हणजे तुमच्याच मागण्या आहे असं समजून तुम्ही सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांना कसं पटवायचं ते बघा. कालच आमची जी आंतरराष्ट्रीय परिषद झाली त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सहकार खात्याला विनंती केली की सहकार खात्याचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर असला पाहिजे आणि तो आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर देण्याचे आदेश आपल्याला द्यावे. साहेब, आपल्यालाही माहीत आहे, आपलं कायदा कलम 101 हे खरं तर जगातलं सर्वात प्रभावी वसुलीचं हत्यार आहे असं मी समजतो.
परंतु यामध्ये काही अडथळे सुद्धा निर्माण होतात, प्रचंड अडथळे निर्माण होतात आणि राज्यातल्या सहकारी पतसंस्था चळवळ पतसंस्था अडचणी येण्याचं प्रमुख कारण जर काय असेल तर हे वसुलीमधले जे काही अडथळे आहेत हे साहेब प्रमुख कारण याच्यामधले निश्चितपणे आहे. काही कारणं इतरही असतील, आमच्यातल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांचं आम्ही अजिबात समर्थन करणार नाही, उलट त्यांना कठोर अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची नेहमी मागणी आणि आमचा आग्रह त्यानिमित्त राहिलेला आहे. पण ज्या चांगलं काम करणाऱ्या पतसंस्था आहे त्यांच्या कामकाजामध्ये कुठं अडथळे निर्माण होणार नाही याचा सुद्धा प्रयत्न आपण केला पाहिजे. सर, व्यासपीठावर जे आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांच्याशी आम्ही काही काल चर्चा केली, वेगवेगळ्या देशांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली. या सर्व देशांमध्ये आपापल्या देशांच्या फेडरेशन आहे आणि माझ्यापेक्षा आमचे आंतरराष्ट्रीय संघटनेचे CEO जास्त प्रभावीपणे सांगू शकले असते. प्रत्येक देशामध्ये जे काही फेडरेशन आहेत त्यांच्या पाठीमागं सरकार खंबीरपणे उभं आहे, सहकार खातं खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे त्या त्या देशातल्या फेडरेशन या अतिशय स्ट्रॉंग झालेल्या आहेत आणि त्यांनी त्यांच्या देशातल्या पतसंस्थांना सुद्धा अतिशय स्ट्रॉंग बनवलेलं आहे. जगामध्ये सर्वात चांगली चळवळ कोरिया देशामध्ये संबोधली जाते. कोरिया देशात साहेब फक्त 800 पतसंस्था आहेत, पण त्या 800 पतसंस्थांच्या माध्यमातून त्यांच्याकडे कर्मचारी किती आहेत हे जर तुम्ही विचारलं, 80 कर्मचारी 800 पतसंस्थांकरता आहे आणि आमच्याकडे 16,000 पतसंस्था आहेत साहेब. आणि आमच्या फेडरेशनकडे कर्मचारी जर विचारले तुम्ही 5 पूर्ण वेळ आणि एक अर्ध वेळ, 5.5 कर्मचाऱ्यांमध्ये आम्ही अख्ख्या राज्याचं फेडरेशन चालवतो. याचं कारण आम्हाला उत्पन्नाचं साधन मिळालं पाहिजे. आमची एक विनंती आहे साहेब, राज्यातल्या सगळ्या पतसंस्थांनी फेडरेशनचं सभासदत्व स्वीकारलं पाहिजे. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व नियम 1961 म्हणे स्थापन झालेली महाराष्ट्रातील ही आमची एकमेव फेडरेशन आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन. आणि आमच्यामध्ये इतका एकोपा आहे, आमच्या कधी निवडणुका होत नाही, एकोप्यानं निवडणूक होतात. या संस्थेचे संस्थापक वसंतराव शिंदे व्यासपीठावर हजर आहेत. 1990 साली त्यांनी हे फेडरेशन स्थापन केलं, तेव्हापासून मी या 1990 सालापासून या फेडरेशनवर संचालक आहेत. संचालकाच्या व्यतिरिक्त सहसचिव, महासचिव, उपाध्यक्ष आणि आता गेले 16 वर्ष या फेडरेशनचा मी सातत्यानं अध्यक्ष आहे. आणि साहेब, माझी सुद्धा पतसंस्था आहे, पण राज्यातल्या सगळ्या पतसंस्था या माझ्याच संस्था आहेत असं मी समजून राज्यभर कायम भ्रमण करत असतो, प्रवास करीत असतो. 73 वय झालेलं आहे माझं, 42 वर्षापासून डायबिटीस आहे, पण पतसंस्था हाच आमचा ध्यास आहे, पतसंस्था हाच आमचा श्वास आहे आणि त्या भावनेनं आम्ही या चळवळीमध्ये काम करत आहोत साहेब.
वसुलीच्या बाबतीत मी आपल्याला सांगण्यासारखं खूप आहे, पण सहकार खात्यानं जे काही 90 दिवसात वसुली दाखला द्यावं असं परिपत्रक काढलेलं आहे, तो दाखला साहेब 80% दाखले हे आम्हाला 90 दिवसात मिळत नाही. तेव्हा एकदा वसुलीचं प्रकरण सादर केलं की पुढच्या एक महिन्यामध्ये तो मिळाला असं गृहीत धरणारा कायदा, डीम्ड टू सँक्शन अशा प्रकारचा कायदा जर सहकार विभागानं केला तर पतसंस्था चळवळीमध्ये एक नव्या प्रकारचं निश्चितपणे वसुली करता वेगवान येईल. साहेब, पुढचा मुद्दा, वसुली दाखला मिळून आम्हाला केवळ थांबावं लागत नाही. दाखला मिळाला आम्हाला, अनेक चक्र मारून दाखला मिळाला, त्यानंतर आम्हाला धावपळ करावं लागते अपसेट प्राईस मिळण्याकरता. अपसेट प्राईसच्या बाबतीत साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो की आपले सर्वांचे नेते अजितदादा यांनी मला एकदा बोलवलं आणि मला पतसंस्थांच्या अडचणी विचारल्या. मी दादांना म्हटलं, दादा तुमच्याच पुणे जिल्ह्यामध्ये 6,500 दाखले, 6,500 अपसेटचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. ते मला म्हटले का प्रलंबित आहेत? म्हटलं 6,500 प्रकरणं ताबा न मिळाल्यामुळे त्याचे अपसेट प्राईस सहकार खाता आम्हाला देत नाही. त्यांनी मला विचारलं याला उपाय काय? म्हटलं सहकार कायद्यामध्ये सेक्शन आहे, झेड सेक्शनप्रमाणे प्रतिकात्मक ताबा घेऊन याचा अपसेट प्राईस आम्हाला मिळावी. दादांनी समोर सहकार आयुक्त होते, सहकार आयुक्तांना विचारलं, काका म्हणतात ते बरोबर आहे का? आयुक्त साहेब म्हटले बरोबर आहे. मग दादांनी आयुक्तांना विचारलं किती दिवसात परिपत्रक काढतात? आयुक्त म्हटले 10-12 दिवसात काढतो. अजितदादा पुन्हा म्हटले माफ करा साहेब, किती दिवसात नव्हे किती तासात काढता. ही निर्णय क्षमता जी अजितदादांमध्ये आहे, तुम्ही ते तुमचे मार्गदर्शक आहे, तेव्हा तशीच निर्णय क्षमता आपल्या अंगी सुद्धा आहे असा आम्हाला साहेब विश्वास आहे निश्चितपणे. आणि याच्यामध्ये आणखी एक मी बदल सुचवू इच्छितो की सरफेसी ॲक्टप्रमाणे त्या त्या बँकांच्या संचालक मंडळाला, त्या त्या बँकेच्या संचालक मंडळाला अशा प्रकारचे अपसेट प्राईस देण्याचे अधिकार आहेत. भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सन्माननीय सतीश मराठे यांचं देखील आगमन झालेलं आहे. मराठे साहेब, मी आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. सरफेसी ॲक्टप्रमाणे संचालक मंडळाला अशा प्रकारचे अपसेट प्राईस देण्याचे अधिकार जर आपण दिले तर तो फार मोठा प्रश्न आमचा अपसेट प्राईसचा साहेब सुटू शकेल. आणि ही मल्टीस्टेट ॲक्टमध्ये जर ही तरतूद झालेली आहे तर महाराष्ट्राच्या ॲक्टमध्ये का होऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि साहेब, वसुली दाखला मिळाल्यानंतर 50% रक्कम भरल्याशिवाय त्याचं अपील दाखल करून घेऊ नये अशा प्रकारची कायद्यात तरतूद असताना सुद्धा अशा प्रकारचे अपील दाखल करून घेतले जातात. मी सगळे प्रश्न आपल्यासमोर मांडणार नाही, महत्त्वाचेच प्रश्न मांडतो. साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, या परदेशातल्या सगळ्या पतसंस्था सुदृढ काय झालेल्या आहेत की त्यांचं अंशतः नियंत्रण हे त्या त्या देशातल्या फेडरेशनकडे आहे.
आमचं म्हणणं आहे अंशतः नियंत्रण आम्हाला देऊ नका, किमान निरीक्षणाचे तरी आम्हाला अधिकार जर दिले, ही महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ आम्ही जगातली एक नंबरची सहकारी पतसंस्थांची चळवळ करून दाखवू, असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. साहेब, आणखी एक आहे, आम्ही अनेक वेळा म्हणतो राज्यात पतसंस्था किती आहेत. साहेब, एक्झॅक्ट आकडेवारी अद्याप सहकार खात्याकडे उपलब्ध नाही. अमित शहांनी जेव्हा या केंद्रीय सहकार मंत्रिपद स्वीकारलं, त्यांनी पहिलं काम काय केलं, मल्टीस्टेट करता एक पोर्टल तयार केलं आणि त्या पोर्टलवर सगळ्या मल्टीस्टेट पतसंस्था आणि बँकांनी आपली नोंदणी करावी असा कायदा केला. तशाच प्रकारचं पोर्टल आम्ही राज्य फेडरेशनच्या माध्यमातून सुद्धा तयार केलेलं आहे. त्याच्यावर नोंदणी करण्याची सुद्धा आमची तयारी आहे. फक्त ते पोर्टल कार्यान्वित करण्याची आपण आम्हाला संधी द्यावी, आम्हाला परवानगी द्यावी, अशी देखील विनंती साहेब माझ्याकडून आपल्याला आहे. साहेब, आम्ही गेल्या 2 महिन्यापासून राज्य फेडरेशनच्या माध्यमातून केवळ 5000 पतसंस्थांचं निरीक्षण केलं. 5000. आपण म्हणतो राज्यामध्ये पतसंस्था 16,000 आहेत. 5000 पतसंस्थांची अद्ययावत आकडेवारी आमच्या समोर आलेली आहे. त्या 5000 पतसंस्थांच्या